प्रत्येक मुलाला आपल्या आईला कोणी डॉमिनेट केलेलं आवडत नाही किंवा काही वेळेला काय होतं की आईच सर्वांना डॉमिनेट करत असते, तर ते सुद्धा मुलाला आवडत नसतं. मुलगा हा आईचं, बाबांचं किंवा आजी आजोबांचं, मोठ्या बहिणीचं, मोठ्या भावांचं अनुकरण काही ना काही प्रमाणात करतोय आणि शिकतोय. तर याच्यामध्ये <clears throat> घरातल्या वातावरणाचा खूप जास्त इम्पॅक्ट या मुलांवर असतो. म्हणून सर्वप्रथम आपल्या घरात अशा पद्धतीचं काही एकमेकांशी बोलणं आहे का, एकमेकांशी आपण तितक्या सभ्यतेने, तितक्या रिस्पेक्टने बोलतो का, याचा विचार केला पाहिजे. जर याचं उत्तर हो असेल तर मग बाकीचे घटक सुद्धा महत्वाचे आहेत, तेही आपण पाहणार आहोत. बऱ्याचदा काय होतं की दोन मुलं, तीन मुलं असतात आणि दोन तीन मुलं ही वेगवेगळ्या स्वभावाची असतात. आई बाबाला प्रश्न पडतो की याचं करू तर काय करू, मोठा चांगला आहे, हा असा आहे किंवा हा चांगला आहे, मोठा तसा आहे, म्हणजे एक चांगला आहे दुसरा असा का बरं घडला, दोघे तर एकाच घरात लहानाचे मोठे झाले, एकाच वातावरणात झाले, हा सुद्धा आपल्या समोर प्रश्न असतो. पण सर्वात पहिला आता हा विचार करा की जेव्हा तो मुलगा आईच्या पोटात होता, म्हणजे त्याचा जन्म व्हायचा होता, त्यावेळेला आईची मनस्थिती कशी होती? आई खूप खुश असायची, दुःखी असायची, काय नेमकं तिच्या मनात चालू असायचं, याचे संस्कार त्या मुलावर पडत असतात आणि त्या आईच्या मनस्थितीचा त्या मुलांवर खूप जास्त परिणाम होत असतो. जनरली पहिल्या मुलाच्या वेळेला आणि दुसऱ्या मुलाच्या वेळेला प्रत्येक घरचं वातावरण हे वेगवेगळं असतं आणि त्याच्यामुळे ती मुलांची मानसिकता कशी तयार होईल तर याला सर्वस्वी आई जबाबदार असते. म्हणजे सुरुवातीच्या फेजमध्ये, पूर्ण नाही. जर आईची मनस्थिती खूप चांगली असेल, तिला घरात खूप त्यावेळेला रिस्पेक्ट असेल, तिला खूप हॅप्पी वाटत असेल, प्रसन्न वाटत असेल, तर तिच्या पोटी जन्माला येणारं मूल जे आहे ते सुद्धा त्याच प्रवृत्तीचं जन्माला येतं असं शास्त्र सांगतं. पण आईच जर गरोदरपणामध्ये डिस्टर्ब असेल, आई जर खूप दुःखी राहत असेल, आई जर मनापासून म्हणजे तिला खूप बाकीच्या घरातल्या लोकांचे टोमणे बोलणे याचा त्याचा तिच्यावर जर परिणाम झाला असेल तर आपसूक ती ज्या बाळाला जन्म देणार आहे त्यामध्ये त्या भावना येतात.
म्हणून तो चिडचिडेपणा जो आहे तो बाय बर्थ त्यांच्यामध्ये येतो, पण याला दुरुस्त पण करता येतो. मी त्याबद्दल उद्याच्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये बोलणार आहे. नेक्स्ट आणखी काय असतं, आता हे झालं की मूल जन्माला यायच्या आधी आईची मनस्थिती कशा कशी असते यावर त्या बाळाची मनस्थिती डिपेंड करतं. ते एक कारण राहू शकतं. त्यानंतर दुसरं कारण की आपण मूल जन्माला आल्यानंतर घरामध्ये त्याचं संगोपन कसं केलं जातं, त्याला किती आनंदाने ऍक्सेप्ट केलं जातं. बऱ्याचदा बऱ्याच घरांमध्ये काय होतं की सेकंड कॅन्डिडेटचा प्रॉब्लेम हा जास्त प्रमाणात असतो, कधी कधी फर्स्ट कॅन्डिडेटचा पण असतो. तर यामध्ये काय होतं की त्याच्या लहानपणी ज्या गरजा असतात त्या गरजांकडे जर लक्ष दिलं गेलं नाही, म्हणजे आई बाबा सतत कामात राहिले किंवा बाळ जन्माला आल्यानंतर घरामध्ये आईच्याही जबाबदाऱ्या वाढतात तसंच बाबांच्याही जबाबदाऱ्या वाढतात, पण या जबाबदाऱ्या वाढल्या कारणाने या दोघांमध्ये जर वाद सुरू राहिले आणि त्यावेळेला ते मूल एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष या दरम्यान जर ते सगळं ऐकत ऐकत मोठं होत राहिलं तर त्याची मानसिकता सुद्धा खराब होते. म्हणून लहान मुलांचं संगोपन करत असताना लहान मुलांसमोर एक प्रसन्न वातावरण असणं फार गरजेचं असतं. त्याचा सुद्धा खूप जास्त परिणाम पडतो. लहान असताना त्यांच्याकडे दुर्लक्ष जर झालं, त्यांच्या गोष्टी ऐकूनच घेतल्या गेल्या नाही, त्यांना फक्त आणि फक्त मी म्हणेल तसं त्यांनी वागायचं इतकंच जर डायरेक्शन आपण देत राहिलो, त्याला काय वाटतं या गोष्टीला आपण महत्वच दिलं नाही, तरी सुद्धा मुलं जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत दबून राहतात. पण जसेही ते वयात येतात बारा तेरा वर्षाच्या वयामध्ये, तर ते हळूहळू जोर काढणं सुरू करतात. मग त्यावेळेला ते बोलायला मागे पुढे पाहत नाही, कारण इतके दिवसापासून त्यांना दाबून ठेवलं, त्यांच्या भावना दाबून ठेवल्या, त्यांची मतं दाबून ठेवले, त्यांना एक्सप्रेसच होऊ दिलं नाही, त्यांना व्यक्त होऊ दिलं नाही. म्हणून मग ते काय करतात, तितक्या फोर्सनी तुम्हाला ज्या गोष्टी त्यांना पटत नाही त्याबद्दल ते फोर्सनी बोलायला लागतात. ते वय वर्ष आठ नऊ दहा पर्यंत ह्या सगळ्या गोष्टी मुकाटपणे सहन करतील. कधी ते विरोध करायला गेले तर तुम्ही मारणार हे त्यांना माहिती असतं, मग तुम्ही मारणार हे माहित असल्यामुळे सुद्धा ते थोडा दबून राहतात. पण जेव्हा ते वयात यायला लागते त्यावेळेला ते ऐकत नाही. Then शाळेत जेव्हा मूल जायला लागतं शाळेत जायला लागल्यानंतर आपण काय करतो, त्याला कंट्रोल करायला लागतो. आता लहानपणी काय असतं की शाळेत जायच्या आधी म्हणजे वय वर्ष तीन चार पर्यंत आपण त्याला खूप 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 गोष्टी करू देत असतो. तो जे करतो त्याचा आपल्याला एक आनंद वाटत असतो, आपण त्याला हसतो, म्हणजे आपल्याला मजा वाटते. पण जेव्हा तो शाळेत जायला लागतो तर त्यावेळेला मग असं वाटते की त्याने असं बोलायला नाही पाहिजे, त्याने तसं करायला नाही पाहिजे. मग आपण त्याला वळण लावण्यासाठी एक प्रयत्न करतोय. लहानपणी त्याला मोबाईल देतो, नंतर मोबाईल देत नाही. म्हणजेच त्याला जे करावंसं वाटत असते, ज्या सवयी आपण लावलेल्या असतात त्या सवयी ब्रेक करण्यासाठी नंतर आपले प्रयत्न चालू होतात जेव्हा तो शाळेत जायला लागतो. आणि जेव्हा तो शाळेत जायला लागतो तेव्हा ब्रेक करणं चालू केलं की त्याला कुठेतरी ही भावना डेव्हलप होते की मला माझं जीवन जगूच देत नाही. म्हणजे त्याचे मित्र कोण असणार हे सुद्धा आपण ठरवतो, तो कोणासोबत खेळणार कोणासोबत नाही खेळणार हे सुद्धा आपण ठरवतो. मग त्याचं जीवन त्याने कसं जगायचं, तर तो अगदी असा सप्रेस होऊन जातोय. त्याचे त्याच्यावर असं विचार जी आहे त्याच्या विचाराला चालनाच मिळत नाही. सगळं काही रेडीमेड त्याच्या समोर दिलं जातं आणि म्हणून मग मुलं वयात आल्यानंतर ह्या गोष्टी एकदम बाहेर पडतात. नेक्स्ट, याच्यामध्ये या मुलांना आपण आपली एक मालमत्ता समजल्यासारखं करतोय. तर मुलांना मालमत्ता आपण समजू नये, म्हणजे मी म्हणाल तसंच वागलं पाहिजे, मी म्हणाल तसंच त्याने केलं पाहिजे, असं शक्य नाही. हा, तो चुकेल, चुकू द्या, चुकेल त्या ठिकाणी आपण त्याला समजावून सांगू शकतो. सतत रागवत राहणे हा सुद्धा मुलांवर निगेटिव्ह इम्पॅक्ट करणारा फॅक्टर आहे. सतत रागवत राहिल्याने, सतत टोकत राहिल्याने, त्यांना जे वाटतं ते करू न दिल्याने हे मुलं पुढे चालून असे उद्धटपणे बोलायला लागतात. आता या सगळ्या गोष्टी घरी घडणाऱ्या आहेत. आता यातली एकही गोष्ट तुमच्या घरात नसेल, घरातले सगळे खूप सभ्य आहेत, खूप शांततेने एकमेकांशी बोलतात वगैरे वगैरे जर असेल तर मग आणखी ही सुद्धा गोष्ट आहे की आपण त्याच्याशी कसं बोलतोय. बाकीचे इतर लोक तर ठीक आहे, पण त्याला आपण ट्रीट करताना रिस्पेक्ट देतो की नाही देत ते सुद्धा फार महत्वाचं आहे. त्यालाही मन आहे.
प्रत्येकाला वाटतं की माझ्याशी प्रत्येकाने खूप सन्मानाने आदराने बोलावं, मला कोणी डॉमिनेट करू नये, असं प्रत्येकाला वाटतं. या पृथ्वीवर असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला वाटतं. पण होतं काय की आपण मोठे असल्यामुळे आपण काय करतोय की बाकी गोष्टींचा विचार करून काही गोष्टी मुकाटपणे सहन करत असतो. पण या मुलाला ते कळत नाही ना. जेव्हा तो टीनेज मध्ये येतो तेव्हा तर बिलकुल काहीच कळत नाही, बिलकुल काहीतरी नवीन करत राहण्याची एक वृत्ती आणि अंगामध्ये जोश खूप असतो आणि कळत नसतं, त्यामुळे मग तो काही पण करायला लागतो. हे कशामुळे? काही करू न दिल्यामुळे नंतर ते स्पीडअप होतात. म्हणजे एखादं पाण्याची जी धार आहे, नळाची धार आहे, ती जर तुम्ही पक्की दाबून ठेवली तर ती येणार नाही, तिथे ती दबून राहील, तो फोर्स तिथेच राहील. पण जसं तुम्ही सोडणार तसा तो स्पीडनी बाहेर येणार, फोर्सनी पाणी. तशासारखंच यांच्या भावनांचा उद्रेक हा होत असतो. म्हणून लहानपणापासूनच मुलांची काळजी घेणं फार गरजेचं होतं. हरकत नाही, आता लहानपण तर निघून गेलं, आता आपल्या समोर प्रॉब्लेम आलेला आहे की हे असे वागत आहे, तर मग याच्यासाठी काय केलं पाहिजे, त्याच्यासाठी मी उद्या बोलणार आहे. आणखी काही गोष्टी आहे की घरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मी ज्या सांगितल्या त्या सगळ्या गोष्टी नाही आहेत. अगदी वातावरण खूप छान आहे घरातलं, घरात सगळे प्रसन्न राहतात, घरात सगळे एकमेकाशी खूप नम्रतेने बोलतात, आदराने बोलतात, सन्मानाने बोलतात, त्याच्याशी पण सगळं केलं जातं. असं जर तुम्हाला वाटत असेल तर मग दुसरा फॅक्टर कुठला आहे की मुलं वयात आल्यानंतर बाहेर कोणाच्या संगतीत राहतात. बाहेर जर त्यांचे मित्र किंवा ज्याच्या घरी तो जातो ते, किंवा ज्या शाळेत तो जातो ते, किंवा ज्या शाळेमध्ये त्याला टीचर शिकवते ती टीचर हे कशा पद्धतीने हँडलिंग करतात हे सुद्धा महत्वाचं आहे. जर त्याच्यासोबतचे मित्र लोकांवर दादागिऱ्या करत असतील आणि त्याच्यामुळे बाकीचे लोक त्यांना घाबरत असेल तर हा सुद्धा मग आपल्या ह्याच्यामध्ये त्या गोष्टी आणण्याचा प्रयत्न करतो. तर हा उद्धटपणा सर्वप्रथम घरातूनच येतो. घरातून जर नसेल, तशी परिस्थिती जर नसेल तर मग बाहेरच्या फॅक्टरकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर त्याचे मित्र कोण आहेत, त्याच्यानंतर तो कोणाकडे जातो, त्या वातावरणात काय त्याला शिकायला मिळतं, काय त्याला अनुभवायला मिळतं, तो जाणून बुजून करत नसतो, तो या अनुभवातूनच ह्या गोष्टी त्याच्यामध्ये येत असतात. मग त्यावेळेला त्याला जर आपण समजावून सांगितलं तरच या गोष्टीचा तोडगा निघू शकतो. उगाच काय की आपलं मुलग उद्धट बोलते, ते त्या मुलासोबत राहते म्हणून उद्धट बोलतो, हे म्हणणं सुद्धा चुकीचं आहे.
कारण तिथून त्याला दूर करणं याच्यासाठी डायरेक्ट हे करण्यापेक्षा याला कुठेतरी वळवणं हे महत्वाचं राहतं. हे मी उद्या निश्चित सविस्तर सांगणार आहे. पण आपल्या मुलाचा उद्धटपणा, आपल्या मुलाचा बेजबाबदारपणा, आपल्या मुलाचा हट्टीपणा यासाठी दुसऱ्याला किंवा इतर कोणाला जबाबदार धरता येणार नाही. जे काही आज आपलं मूल आहे त्यावर आपणच संस्कार केले आहेत, आपणच त्याला ते वातावरण दिलंय. शाळेला आपण जबाबदार धरू शकत नाही, कारण त्या शाळेत आपणच त्याला पाठवलेला आहे. आपण त्याच्या मित्रांना जबाबदार धरू शकत नाही, कारण त्या मित्रांसोबत राहू देण्यासाठी आपणच मुभा दिलेली होती. त्यानंतर जे काही तो वातावरण त्याला मिळतं आहे त्या ठिकाणी आपण त्याला सोडलेलं आहे, जाऊ देण्यासाठी परवानगी दिलेली आहे, म्हणून तो हे सगळं करतो आहे. आणि आता त्या ठिकाणी गेल्यानंतर हे प्रॉब्लेम फेस झाल्यावर आता त्याला सांगायला जातो की बाबा रे हे करू नको, त्याच्यासोबत राहू नको, याच्यासोबत असं करू नको. तो ऐकायला तयार नाही, कारण तो पुढे निघून गेलेला आहे ना, तो मागे कसा येणार? आणि तुम्ही सांगत असताना डायरेक्ट सांगता, डायरेक्ट सांगितल्याने कोणीच ऐकणार नाही. त्याच्यासाठी कुठेतरी फोरग्राउंड तयार करावं लागेल. तर मग परिस्थिती कशी निर्माण करायची यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागेल. हळूहळू ह्या सगळ्या गोष्टी आपोआप निस्तारता येतील. त्या निस्तारता कशा येतील यासाठी मी उद्या यावर उपाय सांगणार आहे. म्हणजे कशा पद्धतीने या मुलांना हॅन्डल करायचं जेणेकरून यांच्यामध्ये हळूहळू हे बदल यायला लागतील आणि यांचा उद्धटपणा हळूहळू कमी होईल. एका दमाने सगळं होणार नाही. हट्टीपणा सुद्धा हळूहळू कमी होईल, एका दमाने होणार नाही. हे जे आहे बेजबाबदारपणा जो आहे तो सुद्धा हळूहळू कमी होईल, एका दमाने होणार नाही. त्यामुळे उद्याच्या लाईव्ह स्ट्रीमला तुम्ही निश्चित राहा आणि आज मी जे काही कारण सांगितले त्यावर तुम्ही निश्चित विचार करा. जर ही परिस्थिती घडून गेलेली असेल तर निश्चितपणे उद्याच्या लाईव्ह स्ट्रीमला तुम्हाला मी निश्चित मार्ग सांगितल्याशिवाय राहणार. तर तुमच्या प्रश्नांची ती उत्तरं उद्या बऱ्याचशा प्रमाणात मिळून जातील. दर शनिवारी मी पालकांसोबत संवाद ठेवत असतो. मागील शनिवारी मी बाहेरगावी असल्यामुळे तुमच्याशी संवाद साधू शकलो नाही, तशा पद्धतीचं मी तुम्हाला मेसेज पण टाकला होता.
तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल क्लिक करा आणि उद्याच्या लाईव्ह स्ट्रीमला हजर राहा. आणि एव्हरी सॅटरडे तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील आणि त्याची उत्तरं इथेच तुम्हाला लाईव्ह मध्ये पाहिजे असेल तर दर शनिवारी रात्री साडेनऊ वाजता मी लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून ती उत्तरं देण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद, इथेच थांबतो.